पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, सियावर प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्रीराम.
स्वर्णमयी लंका न मिले मा, अवधपुरी की धूल मिले. सोन्याची लंका नको आहे, अवधपुरीची धूळ. म्हणजे मला मातृवत माझ्या देशाची अवधपुरीची धूळ पाहिजे, सोन्याची आशा मला आशा नाही आहे. अशा आपल्या श्रीराम रामराज्याची संकल्पना मांडणाऱ्या श्रीरामाची आज नवमी आहे. रामनवमीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज रामनवमी आहे आणि रामनवमीनिमित्त मी आलो आहे कॉटनग्रीन. कॉटनग्रीन हा परिसर पूर्वी गजबजलेला असायचा. कॉटन ग्रीनच्या वखाराने पूर्ण पूर्वी गजबजलेला असायचा. आज तो गजबजलेला नसला, ओसाड असला तरी ते रामनवमी रामाच्या नामाने गजबजलेली असते. आज रामनवमी आहे. आज रामनवमी निमित्त इथे वारकरी, इथला जो वारकरी संप्रदाय आहे, जो पूर्वापार आपली परंपरा जोपासत आला आहे, तो आज रामनवमी इथे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो. तर अशा रामाची नवमी आपण साजरा करूया. चला, जय श्रीराम, जय श्रीराम, राम राम, जय श्रीराम, जय श्रीराम. आता हरिनामाचा पाठ होणार आहे.
समापन आहे आता. अ, आता साडेसात ते नऊ वाजेपर्यंत संपेल. त्यानंतर नऊ नंतर की हरिकीर्तन होईल, जागर होईल आणि कीर्तनानंतर अ, जन्मोत्सवाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर संध्याकाळी तीन ते चार साडेपाच पर्यंत दिंडी उत्सव असेल, पालखी सोहळा असेल.
पूर्व रा राम नामाने गजबजलेला हा परिसर.
गजबजलेलं असं वातावरण असेल आणि खूप गर्दी असते इथं, भरपूर जागा नसते उभं राहायला, एवढे भरपूर लोक असतात. असं आहे आनंदाचा काही आहे.
जय श्रीराम.
राम, जय श्रीराम.
कृष्ण हरी बाबासाहेब मिसाळ, श्रीराम श्रीराम मंदिर विश्वस्त. गेले पंच्याऐंशी वर्षे म्हणजे हा चालला अ, अखंड हरिनाम सप्ताह रामनवमी निमित्त हा चालू आहे, अखंड चालू आहे.
आज साडेबारा वाजता रामाचा जन्म होईल. नंतर तीन वाजता पालखीची मिरवणूक निघेल तीन वाजता आणि उद्या संध्याकाळी उद्या संध्याका प- संध्याकाळी चार ते सहा ह्या वेळेमध्ये काल्याचे कीर्तन होईल आणि नंतर महाप्रसाद होईल. तरी सर्व भक्त लोक आज भरपूर येतात, गर्दी करतात. त्याची आम्ही सर्व व्यवस्था केली. उद्या वीस हजार लोकांना जेवण देण्याची व्यवस्था केलेली आहे. आज बी सर्वांना म्हणजे पाण्या पाणी पिण्याची व्यवस्था केली आहे.
गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवा.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे गणपती बाप्पा.
जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आमची अखिल भारतीय संघटना आहे अ, अ, क्रीडा भारती. त्यातर्फे आम्ही दर रविवारी मुलांना अ, इथे राम मंदिर वडाळा, आपलं कॉटनग्रीन इथे अ, सायकल क्लब चालवतो. अ, सकाळी आल्या आल्या पहिलं आम्ही राम मंदिरात बसून प्रार्थना करतो, अ, मारुती स्तोत्र घेतो. त्यानंतर वॉर्मअप एक्सरसाइजेस होतात. त्यानंतर मुलं सायकल फेऱ्या मारतात. इथे अ, चांगला अ, जास्त वस्ती नाही आहे इकडे, व वर्दळ पण नसते रस्त्यावरती इथे. तर सकाळच्या वेळात त्यांचे चांगल्या चार पाच राऊंड होतात. मग मुलं आली की अ, त्यांचं थोडं कूलिंग डाऊन एक्सरसाइजेस होतात. त्यानंतर मग अ, पसायदान होतं आणि मग आमच्या कार्यक्रमाचा समारोप होतो. रोज दर रविवारी आमचा हा उपक्रम चालू असतो आणि अगदी पंधरा मुलापासून तीस मुलांपर्यंत अ, अशी उपस्थिती आमची असते मुलांची. आणि हा उपक्रम म्हणजे मुलांवरती चांगले संस्कार व्हावेत, मोबाईलपासून दूर जावीत मुलं, हा हा उद्देश मुख्यत्वे आहे. देवळात त्या निमित्ताने येतात आणि आज रामनवमी पण आहे, त्या निमित्ताने आज सकाळी आम्ही लवकर आलो, प्रार्थना वगैरे सगळी झाली आहे आमची आणि आता उपक्रम सुरू आहे, तुम्ही पाठी बघतच असाल. धन्यवाद.
पाय पाठीमागे, सात, दुसरा पाय पाठीमागे, पाच खाली, एकदम, सहा वरती, सात, एक पाय पुढे, आठ, एक पाय पुढे, नऊ, दुसरा पुढे, दहा, दहा, अकरा.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे, पसाय दान हे. ज्ञानदेव सुखिया झाला,
सुखिया
सुखिया झाला, सुखिया झाला.
सुखिया पुंडलिक वरदा देव तुका
तुकाराम
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु श्री तुकोबा महाराज की, सर्व संतन की, अपने अपने माँ बाप की, भारत माता की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, कोट दुर्गांचा, शूरवीर मावळ्यांचा, नमः पार्वती पते हर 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 अखंड हिंदू राष्ट्र की
जय जय. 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 विजय असो, विजय असो, विजय असो. महादेव महादेव महादेव. जय.
सियावर रामचंद्र की पवन सूत हनुमान की
जय. जय.
जय.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
वडाळा येथील प्रसिद्ध राम मंदिर येथे आता आलो आहे. सी एस बी सार्वजनिक गणेशोत्सव समिती वडाळा, राम मंदिर, श्री राम मंदिर वडाळा. हा लाकडी रथ आहे. संध्याकाळी मोठी यात्रा निघणार आहे. हा बघा, गणपती बाप्पा मोरया. आकर्षक असे बघा कलाकृती असलेला हा लाकडी रथ.
नमस्कार, उल्हास कामत. आज रामनवमीचा उत्सव आहे. सकाळी आठ वाजता देवता प्रार्थना करून सुरू केले. आता रथवास्तू हवन चालू आहे. रथोत्सव संध्याकाळी असल्यामुळे आता आम्ही रथवास्तू हवन करून शुद्धीकरण करतो. त्याच्यानंतर एक वाजता बालरामाला पाळण्यात घालणार आणि एक दीड वाजता महाआरती होणार. त्याच्यानंतर महाप्रसाद सुरू होणार आणि संध्याकाळी पाच वाजता रथ रथाचा कार्यक्रम होणार. जे रामाला रामदेवाला आणून रथामध्ये ठेवणार आणि त्याच्यानंतर रामदेव रथाचा तिथून दादर टिटीपर्यंत घेऊन जाणार, दादर टिटीवरनं परत येणार, त्याच्यानंतर परत महाआरती होणार, नंतर महा महाप्रसादचं जेवण होणार. हा आजच्या दिवसाचा कार्यक्रम आहे रामनवमीचा.
आपण पुन्हा एकदा कॉटनग्रीन येथील राम मंदिरात इथे आलेलो आहे आणि इथे बघा जत्रेला सुरुवात झालेली आहे. हे पहा.
कौशल्याच्या महालात गेल्यावरती कौशल्या माईच्या चेहऱ्यावरचं तेज इतकं प्रचंड प्रस्फुटित झालेलं होतं, अख्खा महाल प्रकाशित झालेला होता, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. आणि मग पत्नी एक वचनी आणि एक बाणी हा राहणार आहे, त्याच्यामुळे जगाचा मालक येतोय. आणि अवस्था काय, फुलं आली सगळ्यांकडं, फुलं आलेली आहेत. आता जो अभंग आपण म्हणणार आहोत ते अगोदर प्रभुराम जन्माला येण्याची स्थिती काय होती त्या स्थितीचं वर्णन नामदेव महाराजांनी एका अभंगात केलेलं आहे. ज्या वेळेला प्रगटला हा राघव हे प्रमाण होईल आणि शेवटी पुंडलिक वरदा हरी विठ्ठलाचा गजर होईल, त्यावेळेला हातातली जी फुलं आहेत आपण ती त्या पाळण्यावरती अर्पित करणार आहोत, पुष्पवृष्टी करणार आहोत. पण काय परिस्थिती होती, तिथी कोणती होती, वातावरण कसं होतं ते नामदेव महाराज सांगतात. उत्तम हा चैत्र मास, ऋतू वसंताचा दिवस, ऋतू वसंताचा दिवस. शुक्ल प्रगटला राघव प्रगटला.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री पंढरीनाथ भगवान की जय. सियावर प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम. सर्वांनी प्रेमाने म्हणा, देवाले देव. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. याच्यानंतर पाळणं होईल, आरती होईल आणि मग कार्यक्रमाची सांगता होईल.
जय श्रीराम.
मंदिर मध्ये गर्दी काय वाढत चालली आहे?
जय श्रीराम.
आता पुढील.
वडाळा राम मंदिर आणि कॉटनग्रीन राम मंदिर असा हा रामाचा महिमा करणारा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल त्याने सबस्क्राईब करा. जय श्रीराम.